नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा, Part of body म्हणजे शरीराचे अवयव याच्यावरती आपल्याला सामान्य ज्ञानमध्ये म्हणजे स्पर्धा परीक्षा ज्या असतात या स्पर्धा परीक्षामध्ये इंग्रजी विषयाचे पार्ट्स ऑफ बॉडी याच्यामधले जे प्रश्न असतात ते कशा पद्धतीचे असतात, त्याचबरोबर आपल्या शरीराचे अवयव कोणकोणते आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपला चॅनल VPN Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच आपण पाहूया शरीराचे अवयव. पहा आता बॉडी पार्ट्स म्हणजे शरीराचे अवयव. आता पहा हेअर, हेअर म्हणजे काय आहे तर केस, हेअर. त्यानंतर आईज डोळे, नोज नाक, माउथ तोंड, शोल्डर म्हणजे खांदा, हेड म्हणजे काय डोके. त्यानंतर इयर, इयर काय, इयर म्हणजे काय कान, तर फेस म्हणजे चेहरा, नेक म्हणजे काय मान आणि चेस्ट म्हणजे काय छाती, बरोबर. आता पहा म्हणजे हे जे शरीराचे अवयव आहेत ते शरीराच्या अवयवांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. पहा आता आर्म म्हणजे बाहू किंवा हात, हँड म्हणजे हात, बरोबर, स्टमच म्हणजे पोट, फिंगर, पहा या ठिकाणी नोज दाखवलं, या ठिकाणी आईज दाखवलं आहे, या लेग, बरोबर, नी, फूट, अँकल, अँकल म्हणजे घोटा, टोज म्हणजे बोटे, म्हणजे अशा पद्धतीचे हे जे पूर्ण हे टीथ म्हणजे काय आहे दात, टीथ म्हणजे काय दात, बरोबर. पहा म्हणजे जे बॉडी पार्ट आहेत, शरीराचे जे अवयव आहेत त्या अवयवांची आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं, कारण की त्याच्यावरती बरेचसे प्रश्न आपल्याला मंथन परीक्षा असेल, त्याचबरोबर नवोदय परीक्षा असेल, स्कॉलरशिप परीक्षा असेल, याच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. पहा त्याच्यामुळे आपल्या शरीराचे अवयव आणि त्यातलं इंग्रजीमधलं नाव हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. पहा आता इंटरनल ऑर्गन्स म्हणजे पहा आतले आंतरिंद्रिय. पहा हे जे आपले हे बाहेर आपण दिसतात पहा, परंतु आपल्या शरीराच्या आतमध्ये देखील काही इंद्रिय असतात, त्यामध्ये कोणकोणते येतात तर लंग्स, लंग्स म्हणजे काय फुफ्फुसे, लिव्हर म्हणजे काय तर यकृत, किडनी, बरोबर. त्यानंतर स्टमच म्हणजे पोट, ब्रेन म्हणजे आपला मेंदू, हर्ट म्हणजे काय तर हृदय, बरोबर. पहा त्याचा आकार कसा आहे तो देखील आपल्याला पाहायचा आहे. परीक्षेला तुम्हाला आकार देखील विचारला जाऊ शकतो. मग आकार देखील आपल्याला त्याचा कसा आहे, त्याला काय म्हणायचं इंग्रजीमधून हे माहीत असणं गरजेचं आहे. पहा एक्सटर्नल पार्ट ऑफ बॉडी म्हणजे बाहेरचे भाग, आपल्या बॉडीच्या बाहेरचे भाग, एक्सटर्नल पार्ट ऑफ बॉडी, याच्यामध्ये कशा कशाचा समावेश होतो तर पहा याच्यामध्ये hair, leg, neck, eye, arm, shoulder, nose, face, elbow, mouth, finger, knee, chest, hand and toes. म्हणजेच हेअर म्हणजे काय तर केसांचा समावेश होतो, लेग पायांचा समावेश होतो, नेक मानेचा समावेश होतो, त्यानंतर आय म्हणजे डोळे, आर्म म्हणजे बाहू, शोल्डर म्हणजे खांदा, नोज म्हणजे काय तर नाक, फेस म्हणजे चेहरा, एल्बो म्हणजे काय तर कोपरा, माउथ म्हणजे काय तर तोंड, त्यानंतर फिंगर म्हणजे काय तर बोटे, नी म्हणजे काय गुडघा, चेस्ट म्हणजे छाती, हँड म्हणजे हात आणि टोज म्हणजे बोटे. म्हणजे अशा पद्धतीचे हे एक्सटर्नल पार्ट आहेत, म्हणजे बाहेरील भाग. पहा, आपण ते डोळ्याने आपल्याला दिसत आहेत, बरोबर, म्हणून त्यांना म्हटलं एक्सटर्नल पार्ट. तर याच्यावरती आधारित पहा, म्हणजे हे इंटरनल ऑर्गन्स म्हणजे आंतरिंद्रिय हे आहेत. पहा, किती आपण किती पाहिले? 6. कोणकोणते? लंग्स, लिव्हर, लंग्स म्हणजे फुफ्फुसे, लिव्हर म्हणजे यकृत, किडनी, स्टमच म्हणजे पोट, ब्रेन आणि हर्ट, बरोबर. पहा, आता याच्यावरती सॅम्पल क्वेश्चन आपल्याला कशा पद्धतीने विचारले जातात, तर पहा, क्वेश्चन नंबर 1 आहे, which is the most important part of the body? आपल्या शरीरातील सर्वात महत्त्वाचा अवयव कोणता? पहा, आता इथं पर्याय दिलेत I, hand, brain आणि नोज. तर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट कोणता आहे? ब्रेन म्हणजे मेंदू, आपल्या शरीरातला सर्वात महत्त्वाचा पार्ट. पहा, which is the most important part of the body, part of our body? आपल्या शरीराचा सर्वात महत्त्वाचा भाग कोणता? ब्रेन. हे आपल्या सर्वांना माहीतच आहे आणि जर माहीत नसेल तर ते माहीत करून घ्यायचं आहे. आता आपल्या शरीरातील सर्व अवयवावर नियंत्रण ठेवणारा अवयव ब्रेन असतो, म्हणून तो सर्वात महत्त्वाचा अवयव आहे. पहा, म्हणजे आपल्या शरीरातला म्हणजे बॉडी पार्टमधला सर्वात महत्त्वाचा अवयव जर कोणता असेल तर मेंदू, कारण की तो आपल्या अवयवावर नियंत्रण ठेवण्याचं काम त्या ठिकाणी करत असतो. If breath nose then voice. श्वास नाकाशी संबंधित आहे. पहा, श्वास हा नाकाशी संबंधित आहे, तर आवाजाशी संबंधित काय? तर पहा, म्हणजे नेक मान आहे का, थ्रोट म्हणजे गळा आहे का, चिक म्हणजे गाल आहेत का, चीन आहे का? तर पहा, नाकाशी संबंधित. पहा, आता या ठिकाणी श्वास नाकाशी संबंधित आहे, तर आवाजाशी संबंधित काय? पहा, आवाज आपण कशातून? घसा, थ्रोट म्हणजे घसा आहे, बरोबर. या घसा म्हणजे आवाजाशी संबंधित घसा असतो आणि घशाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? थ्रोट असे म्हणतात. म्हणजे पर्याय क्रमांक 2 is correct. आता पहा, आणखी प्रॅक्टिस एक्सरसाइजमध्ये आपल्याला सांगितलंय, food is digested in the part of the body. पहा, म्हणजे अन्नाचं जे पचन आहे ते कशामध्ये होतं? तर स्टमचमध्ये म्हणजे पोटामध्ये, बरोबर. म्हणजे पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर choose the correct option of the given picture. आता हे जे पिक्चर दाखवले हे पिक्चर कशाचं आहे ते आपल्याला पहा. आता वरती आपण जर व्यवस्थित जर बघितलं असेल, व्यवस्थित जर त्याचं निरीक्षण केलं असेल तर आपल्याला लगेच लक्षात येतंय. पहा, वरती या ठिकाणी दिलंय हे चित्र आहे कशाचं आहे? हर्ट म्हणजे हृदयाचं चित्र आहे. कशाचं? हर्ट म्हणजेच हृदय, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. त्यानंतर name the body part that carry blood in the Entire body. पहा, name of the body part. पहा, म्हणजे आपलं बॉडी पार्टमधला म्हणजे आपलं जे रक्त आहे, रक्ताची ने आण वाहतूक करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये रक्ताची वाहतूक कोणत्या पार्टद्वारे होते? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हर्ट, म्हणजे हृदयाद्वारे काय होत असते? रक्ताचं विसरण, म्हणजे थोडक्यात रक्तविसरण त्या ठिकाणी होण्याचं जे कार्य आहे ते कोणता अवयव करतो? तर हर्ट म्हणजेच हृदय. त्यानंतर which body part is used to watch television? पहा, आता आपल्याला टेलिव्हिजन पाहायचे असेल म्हणजे TV पाहायचे असेल तर आपल्याला कोणत्या बॉडी पार्टचा उपयोग होणार आहे? Which body part is used in watch television? तर आपण कशाने बघू टेलिव्हिजन? तर आईज म्हणजे डोळ्याने, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे चौथ्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, choose the correct option. If arm elbow then leg. पहा, म्हणजे हाताला काय असतो? कोपरा असतो. त्यानंतर लेगला म्हणजे पायाला काय असतं? तर अँकल म्हणजेच घोटा असतो. अँकल म्हणजे घोटा, म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, ankle. Find out the name of the given picture. आता या ठिकाणी हे जे पिक्चर दाखवलंय या पिक्चरचं नाव काय? पहा, आता हे जे पिक्चर आहे पहा, वरती देखील आपल्याला हार्टचं विचारलं होतं, तर या ठिकाणी काय आहे? तर किडनी. पहा, आपण पहा किडनी आहे का? किडनीचं चित्र आहे या पद्धतीचं, अशाच पद्धतीचं चित्र आपल्याला या ठिकाणी दाखवलंय. म्हणजे find out the name of the given picture काय आहे? किडनी, पर्याय क्रमांक 1. पहा, म्हणजे आपल्याला ते चित्र म्हणजे आपला जो इंटरनल बॉडी पार्ट आहे त्याचे जे चित्र आहेत ते कशा पद्धतीचे आहेत आणि त्याला काय म्हणायचं हे माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की असे पद्धतीचे प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारले जातात की तुम्हाला इंटरनल बॉडी पार्टचं चित्र दाखवलं जातं आणि त्याला काय म्हणायचं हे विचारलं जातं. Find out the name of the given picture काय आहे? किडनी. त्यानंतर फाइंड ऑड मॅन आउट. पहा, आता ऑड मॅन म्हणजेच काय? त्या ठिकाणी वेगळा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहा, आता या ठिकाणी दिलं आहे लिव्हर, ब्रेन, त्यानंतर किडनी आणि लेग्स अशा पद्धतीचे चार पर्याय आपल्याला दिलेले आहेत. त्याच्यातून आपल्याला काय करायचं आहे? ऑड मॅन आउट म्हणजे वेगळा शब्द शोधायचा आहे. पहा, आता लिव्हर, लिव्हर बरोबर म्हणजे आंतरिंद्रिय, तर पहा ब्रेन असेल, किडनी असेल, लिव्हर आणि लेग हे काय आहे? बाह्य इंद्रिय म्हणजे बाहेरून आपल्याला दिसणारा भाग आहे, बरोबर, शरीराचा. आपल्याला लिव्हर दिसतं का? नाही दिसत. ब्रेन दिसतो का? नाही. किडनी दिसते का? नाही. तो लेग म्हणजे पाय दिसतो. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 फाइंड ऑड मॅन आउट म्हणजेच या ठिकाणी सातव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4 leg. Select the correct word of the internal organs. पहा, select the correct word of the internal organ म्हणजे आंतरिंद्रिय. पहा, माउथ आहे का? नाही. आय आहे का? नाही. नोज आहे का? नाही. तर लिव्हर काय आहे? लिव्हर.
त्यानंतर choose the correct option of the given pictures. पहा, आता यकृत हे काय आंतरेंद्रिय. आता choose the correct option of the given picture. आता हे जे पिक्चर आहे, हे पिक्चर कशाचं आहे हे आपल्याला सांगायचं आहे. पहा, लिव्हरचं आहे का? नाही. यकृत आहे का? नाही. लंग्स म्हणजे फुफ्फुसे आहेत का? नाही. ब्रेन, यस, ब्रेन. कशाचं आहे? ब्रेन. कशाचं चित्र आहे? ब्रेन. स्टमच म्हणजे पोट आहे का? नाही. तर ब्रेनचं चित्र आहे. म्हणजेच या ठिकाणी हे काय चित्र आहे? मेंदूचं चित्र आहे. म्हणून आपल्याला त्या ठिकाणी सांगणं गरजेचं होतं की हे जे चित्र आहे ते कशाचं आहे? ब्रेनचं आहे. म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला बॉडी पार्टवरती विचारले जाऊ शकतात. आणि बॉडी पार्ट म्हणजे शरीराचे जे अवयव आहेत ते अवयव आपल्याला माहीत असणं हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. पहा, आता पुन्हा एकदा पहा, इयर्स असेल, eyes, nose, mouth, shoulder, arm, hand, hip. Hip म्हणजे नितंब पहा, म्हणजे स्टमच पोट, head, ear, face, neck, chest, finger, leg, knee, foot म्हणजे पाऊल. फूट म्हणजे काय? पाऊल. पहा, म्हणजे हे झाले आपले काय येतं एक्सटर्नल पार्ट, समजा आपल्याला डोळ्याने दिसत आहेत ते. आणि इंटरनल ऑर्गन्स म्हणजे त्याच्यामध्ये काय येते? लंग्स म्हणजे फुफ्फुसे, लिव्हर म्हणजे यकृत, किडनी असेल, स्टमच म्हणजे पोट असेल, ब्रेन असेल आणि हर्ट. एक्सटर्नल पार्ट पहा, या ठिकाणी आपल्याला पुन्हा दिलेत, इयर असेल, eyes, nose, mouth, chest, leg, arm, face, finger, hand, neck, shoulder, elbow, knee आणि टोज. म्हणजे हे जे एक्सटर्नल पार्ट आहेत त्याचबरोबर हे इंटरनल ऑर्गन्स आहेत, हे सर्व तुम्ही लिहून घ्यायचे व्यवस्थित. तुमची एक वही केलेली असणार आहे आणि त्या वहीमध्ये तुम्ही काय करायचे, हे व्यवस्थित बॉडी पार्ट लिहून घ्यायचे. ज्यावेळेस तुम्ही त्याचा जास्तीत जास्त सराव कराल, पाहाल, त्यानंतर तुमच्या लगेच लक्षात येणार आहे बॉडी पार्ट म्हणजे कशाला काय म्हणायचं, डोळ्यांना काय म्हणायचं, नाकाला काय म्हणायचं, तोंडाला काय म्हणायचं. आपल्याला मराठीत माहीत आहे, परंतु इंग्रजीमध्ये त्याला काय म्हणतात हे माहीत असणं गरजेचं आहे. आणि हे स्पर्धा परीक्षेला तुम्हाला विचारले जातात. आणि इंटरनल ऑर्गनचे जे चित्र आहेत ते चित्र तुमच्या लगेच लक्षात यायला पाहिजे. हे काय आहे? लंग्स आहे, हे लिव्हर आहे, ही किडनी आहे, हे स्टमच आहे, हे ब्रेन आहे आणि हे हर्ट आहे. म्हणजे त्याचे चित्र आणि त्याला काय म्हणायचं हे देखील तुमच्या जर लक्षात असेल तर याच्यावरती तुम्हाला 2 मार्काचा प्रश्न 100% विचारला जातो. म्हणजे 2 मार्क जर आपल्याला पक्के करायचे असतील आणि 2 मार्क आपल्याला जर मिळवायचेच असतील, स्कॉलरशिप परीक्षा असेल, सामान्य इतर स्पर्धा परीक्षा असू द्या, या सर्वांमध्ये बॉडी पार्टवरती एक प्रश्न असतो आणि तो एक प्रश्न आपल्याला 2 मार्क मिळवून देतो. त्याच्यामुळे हे जे बॉडी पार्ट आहेत ते सर्व बॉडी पार्ट आपल्याला काय करायचे आहेत, तोंडपाठ करायचे आहेत, त्याचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. आणि सराव केल्यानंतर नक्कीच तुम्हाला हे 2 मार्क मिळणार आहेत. आणि एक एक मार्क म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. पहा, जर आपण मागच्या म्हणजे ह्या वर्षीचा जर मेरिटचा विचार केला तर ग्रामीण भागाचं मेरिट 232चं लागलेलं आहे पहा स्कॉलरशिपचं, आणि शहरी भागाचं 206चं मेरिट लागलेलं आहे. म्हणजेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जास्त अभ्यास करण्याची गरज आहे. आणि त्याच्यासाठी आता ग्रामीण भागातले जे विद्यार्थी असतात ते इंग्रजीमध्येच कच्चे असतात. त्याच्यामुळे इंग्रजी आपल्याला परफेक्ट करायची आहे आणि या परफेक्ट इंग्रजीमध्ये हे जे बॉडी पार्ट म्हणजे आपल्या शरीराचाच भाग आहे आणि तो शरीराचा भाग आपल्याला 2 मार्क मिळवून देणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच याचा चांगला या ठिकाणी अभ्यास करा आणि.